मी पुण्यातनं बोलतो. मला फक्त आता इथे मला एवढीच माहिती मिळाली की काहीतरी तक्रार तुम्ही दिली होती शाळेच्या संदर्भात.
दिली पण ते पोलीस लोणीच्या पोलीस स्टेशननी घेतली नाही, त्यामुळे ते आता मग नगरला आमचा माणूस गेला. मी लोणीला एक सीबीएसई शाळा चालवतो
बरं बरं. हां
आणि त्या शाळेला जे दोन रस्ते होते
हां हां.
ते दोन्ही रस्ते, एक शिवाचा रस्ता असतो ना गावाचा, तो काही लोकांनी नांगरला आज, हा आज सकाळी रात्री नांगर झाला होता. आणि दुसरा एक रस्ता येत होता तो 15 वर्षापासून आम्ही वापरत होतो एकाच्या जमिनीतून.
बरं हां.
आणि ते राधाकृष्ण विखे शरीर विखेंचे मेवणे,
बरं बरं बरं.
त्यांनी रात्री 4 ट्रक दगड त्या रस्त्यावर टाकून तोही बंद केला. शिवाचा रस्ता चालू होता.
शिवेचा रस्ता आहे. हां.
मागच्या महिन्यात सर्कलनी तो रस्ता सरकारला आम्ही विनंती केली की शिवाचा रस्ता चालू करून द्या, अतिक्रमण होत असतं गावामध्ये,
बरं. हां हां.
तर सरकारने तो काढून दिला आणि तो तयार करून घेतला गावकऱ्यांच्या मदत, कारण सगळ्यांनाच मदत होते ना शिवाचा रस्ता. नाही नाही, हा रस्ता काढायला शेवटी सर्कल आणि प्रांत आणि तो काय म्हणतात त्याला मामलेदार काढून देतो ना,
प्रांत प्रांत आणि मामलेदार काढून देतो. अच्छा अच्छा. म्हणजे तो कागदोपत्री आपण रस्ता, कागदोपत्री आपण कायदेशीररित्या रस्ता काढलेला आहे.
सरकारी जमीन आहे ना, माझा नाही काढला, लोक सरकारने मार्ग करून दिला आणि लोकांच्या सहकार्याने आम्ही तो तयार करून घेतला. आम्ही काही मदत केली त्यांनी काही, ते सरकारने त्यांच्या शिवाचा रस्ता मार्ग करून आम्हाला काढून दिला, आम्ही आणि शेतकऱ्यांनी मिळून तो तयार करून घेतला
बरं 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 बरं. हां.
आणि तो नांगरून टाकला आणि तो रात्रीतून नांगरला.
नाही.
आणि जो दुसरा खाजगी जमिनीतून येत होता शाळेकडे रस्ता,
बरं. हां
तो 15 वर्षांनी वापरत होतो.
हां हां.
आणि रात्रीतून काय घडलं माहित नाही, रात्री 4 ट्रक माल त्याच्यात टाकून तोही बंद करण्यात आला,
बरोबर. म्हणजे शाळेकडे येणारे जाणारे रस्ते सगळे त्यांनी ब्लॉक करून टाकले असं.
बंद करून टाकला.
हा अच्छा.
हो. आता लोणीमध्ये एक तर शालिनीताई आणि राधाकृष्णचे नातेवाईक होते, तिथे नोटीस दिलीच नाही.
बरं. हां हां.
आणि गंमत अशी आहे की ज्यांनी ज्यांची जमीन ते लोणी खुर्ची सरपंच होती, म्हणजे शालिनीची चुलत बहीण ही तिथं सरपंच आहे.
बरं. हां हां हां.
इतके अँटी सोशल लोक वागू शकतात त्याच्यावर माझा काही म्हणजे मला समजत होती की 3.5 वर्षाची मुलं पावसाळ्यात आता चिखलात येणार आहे.
नेमकं काय त्याच्या मागे?
काय माझ्याबद्दल राग आहे त्यांना, अशोक विखे पाटलाबद्दल राधाकृष्ण यांना खूप राग आहे. राग कुठेतरी काढायचा. आणि शिवाय आता काय झालं की प्रवरा एज्युकेशन सोसायटीच्या शाळेमध्ये ऍडमिशन होत नाहीत, कारण मी तिथं नसल्यामुळे सगळं ऍडमिशन आपल्याकडे वाढल्यात.
हां हां हां.
त्याच्यातलं त्यात माझ्या लोणीच्या शाळेचा मुलगा जिल्ह्यात प्यायला आला सीबीएसई मध्ये. काय झालंय की राजकारणामध्ये त्यांना शेवटी राजकारणात हात घातला नव्हता, कारण आमचं ठरलं होतं की बाबा मी माझं काम करावं म्हणून, असं नाही बाळासाहेब.
हां हां. हा, बरं. हा हा हा.
पण यांना बाळासाहेब विखे आणि पद्मश्री विखे पाटलाची विचार आणि पुढे जायचंच नाही. यांना फक्त सत्ता आणि पैशाची इंटरेस्ट असल्यामुळे आणि माझा एकटा विरोध असल्यामुळे मला किती त्रास झाला पाहिजे याचा विचार करतो. असं माझं मत आहे. मी समाजकार्य, शिक्षण, आरोग्य याच्यातच काम केलं त्यांना.
राजकीय पक्षात कुठल्या नाही तुम्ही?
नाही बाबा, मला काही संबंध नाही.
बरं बरं. मग तरीही त्यांना तुमच्या बाबत असूया वाटण्याचं काय कारण आहे नेमकं?
कारण म्हणजे आता ते त्यांनी माझ्या पाठीमागे जाऊन प्रवरा एज्युकेशन सोसायटी बळकावली. मग मी चॅरिटी कमिशनरकडे गेलो.
हा.
नंतर त्यांचं झाकीर नाईक बरोबर तो संबंध मी जगाला सांगितले की झाकीर नाईकनी प्रवरा मेडिकल ट्रस्टला 2 कोटी रुपये दिले. ते आता आजच्या सरकारने दाबलंय प्रकरण, पण झाकीर नाईकने 2 कोटी दिले, त्यांनी कबूल केलं. हा, आता झाकीर नाईकने बाकीच्यांना का नाही दिले, यांना का दिले, का मी काय सांगू शकत नाही.
अच्छा.
तर मग त्यांना असं वाटतं माझं त्यांना माझ्यामुळे म्हणजे काही मनाचे ते उद्योग करता येत नाही, कारण शेवटी मला पद्मश्री आणि बाळासाहेब विखेंचे स्वप्न आणि विचार पुढे घालायची हे काय.
मग आता लोणी पोलिसांनी तुमची तक्रार घेतली नाही, आता तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे नगरला माणूस पाठवले का?
हा गेलाय माझा लिगल ऑफिसर जिल्हा पोलीस अधीक्षककडे गेलाय.
हा हा.
10-15 मिनिटांनी.
तर आता किती मुलं आहेत त्या शाळेत शिकायला?
700
700 मुलं आहेत. आता मग 700 मुलांचा तर रोजच्या शाळेत येण्या जाण्याचा प्रश्न निर्माण झालाय का?
झालाय ना मग त्यामुळे, कारण काही समाजकार्य किंवा काही, कारण लोणीला राजकीय हस्तक्षेप किंवा राजकीय वर हस्त काय म्हणायचं त्याला, राजकीय गॉडफादर असं कोणी काहीच करू करणार नाही.
राधाकृष्ण विखेंनीच केलंय का आणखी कोणी केलंय याच्या संदर्भात कसं?
नाही नाही, दुसरं कोणी लोणीत, अहो लोणीमध्ये विरोधी पक्ष नेता आणि जिल्हा परिषद अध्यक्ष आणि ग्रामपंचायतीचे सदस्य हे त्यांच्या म्हणण्याशिवाय काय होऊ शकतं का सांगा?
हा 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 हा. बरं बरं.
नाही. आता जो सरकारचा रस्ता, सरकारी रस्ता कोणी खांदला तर ते क्रिमिनल आहे ना ते. सरकारी जमिनीवर अतिक्रमण करणं, सरकारी जमीन खराब करणं, रस्ता तोडणं, फोडणं, नांगरणं, it is a criminal case. आणि आम्हाला असं वाटलं होतं की या देशात अजूनही आपण पोलिसांकडे जाऊ शकतो, पण लोणीचं पोलीस स्टेशनही विरोधी पक्ष नेत्यांच्या म्हणण्यावरच चालतं.
बरं.
कसं आहे की शेवटी हा आणि विद्यार्थी, मला काही फरक पडत नाही हो, पण उद्या माझे बिचारे छोटे 3.5-4 वर्षाचे पोरं शिकलात, पावसात येणार, शाळेत जाणार, 1-1 किलोमीटर लांब बस उभी करावं लागेल. नाही नाही, तिथे शिंदे नावाचा पोलीसवाला सुपरविजनला कोण होता, तो म्हटलं आमची तक्रार घेऊ शकत नाही, तुम्ही वरून वर द्या तक्रार, मग तिथून चौकशी करता अर्ज खाली येईल.
बरं. हा.
म्हणजे आता हे नवीनच आहे. सुप्रीम कोर्टाने ज्यावेळी सांगितलं की पोलिसांना कोणती तक्रार घ्यायचा अधिकार म्हणजे रिफ्यूज करायचा अधिकार नाही.
हा हा हा
तर लोणीचे पोलीस मात्र तो अधिकार पूर्ण वापरतात, सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचे. माझं मत आहे की लोणीच्या पोलीस स्टेशन विरुद्ध कारवाई झाली पाहिजे.
हा नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार, बोला काय विषय?
बाबत काहीतरी रस्ता त्यांच्या शाळेकडचा बंद केलाय आणि त्यांचं म्हणणं होतं की हे सगळं तुमच्या सांगण्यावरून होतंय.
<laughs> नाही, आता कसं आहे, शेवटी एखाद्याला आरोप करायला असलं तर काही करू शकतो.
हा
तर ते काय इश्यू काय की ते खाजगी सरकारी रस्ता खाजगी मलाच माहित नाही, तर रस्ते मी त्या शाळेत कधी गेलेलो नाही आणि त्यावर ते रस्ता कोणता आहे ते मला माहित नाही.
हा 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 पण त्यांचं
म्हणजे तुम्ही व्हेरी फ्रँक, आपल्याला वेळ नाही तेवढा.
आणि लोणी पोलीस स्टेशन काही तक्रार घेत नाही म्हणे, लोणी पोलीस तक्रार घेत नाही म्हणून मी जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे तक्रार करतो म्हटले. आणि सगळं तुमच्या
नाही करू ना, त्यांना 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 काय करायचं करू द्या. मला काहीच माहित नाही याच्यामध्ये. कारण छोट्या छोट्या विषयामध्ये मी काय लक्ष घालावं है ना.
दबावाखाली सगळं होतंय असं त्यांचं म्हणणं आहे.
बरोबर आहे. आता त्याला मी काय करू शकत नाही ना. आता मी जे मला विषयच माहित नाही हा.
हा हा हा
आता ते तुम्ही मला फोन केला म्हणून मला माहित झालं काय आता काहीतरी प्रॉब्लेम आहे.
झालाय.
कारण काय आहे की त्याचा आमचं ते शिक्षण संस्थेचा वाद सुरू आहे आमचा.
हा.
ऑलरेडी त्याच्यावर प्रेस कॉन्फरन्स घेऊन पुष्कळ माझ्याबद्दल त्यांनी सांगितलं काय सांगायचं एकदा.
आणि अशोक विखे पाटलांचा नेमका कशात वाद आहे?
नाही वाद आमचं काहीच वाद नाहीये.
मी
मला विषयच माहित नाही आहे. तुमच्याकडून मला समजलं आहे काय असं झालं.
हा
मी म्हणजे मला ते विषयच माहिती नाही काय कोण रस्ता नांगरत काय काय तेवढं कोणा वेळ आहे पाहिला.
त्यांनी काहीतरी साईराज नामदेव आहेत आणि मधुकर चांगदेव घोगरे या दोघांच्या नावाने तक्रार.
आता सगळ्या महाराष्ट्रामध्ये रोज बांधाचे भांडणं चालू आहे, शिवाचे भांडणं चालू आहेत. कोण कोणी दखल घेतं का?
अच्छा अच्छा.
आता ते विरोधी पक्ष नेता म्हणून ठीक आहे, माझ्या पदाला महत्व आहे म्हणून ते खरंच त्याला त्याला न्यूज झाली आहे, काही नाही झालं.
हो हो
जर खेड्यात गेला तर खेड घरटी बांधायची आणि शिवाच्या रस्त्याचे भांडणं आहेत नांगरण्याची.
मला तर ते मुलांचा पण प्रश्न आहे.
नाही जर तुम्ही पाहिलं, तुम्ही ते महसूल खात्याचं जर रेकॉर्ड पाहिलं तर किती लाखाच्या तक्रारी रस्त्याच्या आणि बांधाच्या शिवाच्या भांडणाच्या आहेत महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कोर्टामध्ये त्याच्यामध्ये.
हा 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 बर बर. हा हा
तर आपण काय करू शकतो त्यामध्ये? तर मला कल्पना नाही. मी पाहिजे तर मी रात्री पोहोच माहिती घेतो उद्या एक्झॅक्टली काय कोणी नांगरलं काय केलं ते I don't know exactly काय what is happening there.
बरं बरं बरं. नाही ते मुलांचा हा विद्यार्थ्यांचा जाण्या येण्याचा प्रश्न निर्माण होईल.
तर आता जर ते प्रत्येक माझा विषयच माहिती नाही आहे आणि त्या विषया संदर्भात आता कोणी नांगरलं तिथं खाजगी काय आहे आता जर माझंच नाव असतं आरोपपत्रात तर मी आमच्या भावकीच्या रस्त्यात जर मी नांगरला मग काय करणार नाही ना.
हो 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 हो.